Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. गणपती बाप्पाचं मोठ्या उत्साहामध्ये आगमन झालं असून संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी गणपती सणाच्या निमित्तानं बाजारपेठ फुलली आहे. दरवर्षाप्रमाणे यावेळेस गणपतीच्या मूर्ती जास्त साकूर पठार भागामध्ये पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी गणपतीचे एक दिवस अगोदरच आगमन झालंय. मोठ्या उत्साहामध्ये गणपती उत्सव सालाबादप्रमाणे साकूर पठार भागामध्ये पार पडत असतात. यावेळी देखील असंच आनंदाचं वातावरण गणपती मंडळामध्ये पाहायला मिळत आहे. तर गणपती सण हा मोठा असून गेल्या आठ दिवस अगोदरच मंडळाची सर्व तयारी चालू असते. तर वेगवेगळ्या प्रकारची मूर्ती, लाईट, डेकोरेशन तसेच सजावट यांनी साकूर बाजारपेठ रंगीबेरंगी झाली आहे. तर सर्व भाविक भक्तांना भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्यकारिणी सेल संयोजकचे ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
साकूर पठार भागामधील साकूर पेठामध्ये गणपतीच्या आगमनाने अतिशय आनंदी वातावरण झालेलं असून बाजारपेठ ही अगदी आनंदाने फुलून गेलेली आहे. या ठिकाणी बाजारपेठामध्ये गणपतीचे देखील मोठमोठाले स्टॉल या ठिकाणी असून सजावटीचे देखील या ठिकाणी मोठमोठाले स्टॉल उपलब्ध असून पठार भागाच्या तमाम जनतेने या ठिकाणी खरेदीसाठी जी गर्दी झालेली आहे त्या गर्दीवरून गणपती रायाचं आगमन अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी होत आहे. त्यामुळे गणपतीच्या येण्याने या ठिकाणी नक्कीच सुजलाम सुफलाम होईल अशी मी आशा बाळगतो आणि सर्व भावी भक्तांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आमच्या बाजार पेठेमध्ये, साकूर बाजारपेठेमध्ये खूप छान भक्तांची अ, सजावटीच्या सामानासाठी गर्दी चालू आहे. आवडीने सगळे लोक अ, गणपती, डेकोरेशन सामान इत्यादी खरेदी करत आहेत. सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी Ramzan Shaikh, Ahilyanagar news twenty four, Sakur.